लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात येत असताना भाजपानं नगर शहर आणि तालुक्यामध्ये लक्ष केंद्रित केलंय. भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी सकाळपासूनच नगर तालुक्यामध्ये बैठका आणि प्रचार फेऱ्यांच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली. भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करून विखे पाटील यांनी सोनेवाडी येथे प्रचाराचा शुभारंभ केला. सोनेवाडी, कामरगाव, चास, भोरवाडी, अकोळनेर, सारोळा कासार आदी ठिकाणी त्यांनी बैठका घेतल्या. शेती आणि पाणी प्रश्नासह रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सुजय विखे यांनी सांगितलं. खासदारानं काय केलं पाहिजे, कोणत्या विचारशक्तीचा खासदार आपण त्या लोकसभेत पाठवणार आहोत, त्या खासदाराचा अभ्यास पाणी प्रश्नावर किती आहे याचीही निवडणूक आहे. समोरील विरोधक जे अतिक्रमणाचा आरोप करतात, अतिक्रमण म्हणजे एखाद्याच्या जागेवर तुम्ही दमदाटी करून एखादी गोष्ट बळकावली जाते, त्याला अतिक्रमण म्हणतात. यामध्ये अतिक्रमण कुणी केलंय? नगर जिल्ह्यातील नगरमधील आयुर्वेद कॉलेज तुम्ही बळकावून तुम्ही तिथे काय चालवता आहे तुम्ही सांगा, असं यावेळी सुजय विखे यांनी म्हटलं.
खासदारांनी काय केलं पाहिजे, कोणत्या वैचारिकतेचा खासदार आपण त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवणार आहोत, त्याचा अभ्यास पाणी प्रश्नावर किती आहे, याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक जेवढी पक्षाची आहे, मग भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस जशी ही निवडणूक आहे, त्याचबरोबर दोन उमेदवारांच्या असलेल्या तुलनात्मक चित्राची ही निवडणूक. या दोन उमेदवारांपैकी पाणी प्रश्न कोण सोडू शकतं, या दोन उमेदवारांपैकी कोण तुमच्या खरं कामाला येऊ शकतं, हा मुद्दा कोण बाहेरचा आहे कोण घराचा हा विषयच नाही. समोर उमेदवार म्हणतो की मी चोवीस तास उपलब्ध आहे, हे उपलब्ध राहणार नाही, तर समोरचा उमेदवार जर चोवीस तास उपलब्ध आहे, तुम्ही जाऊ शकता का त्याच्याकडे अर्ज घेऊन? तुम्ही जर गेले तर सात बारावर अतिरिक्त बोजा चढला म्हणून समजायचं. हा विषय एवढा सोपा नाही. उपलब्ध राहून उपलब्ध राहून करतो का, काम तर झालं पाहिजे, तर नुसतं उपलब्ध आहे. अतिक्रमणाचा जो आरोप हे लोक करतात, अतिक्रमण म्हणजे एखाद्या दुसऱ्याच्या जागेवर तुम्ही दमदाटीनी एखादी गोष्ट बळकवण्याचा प्रयत्न केला त्याला अतिक्रमण म्हणतात. या नगर जिल्ह्यामध्ये माझं अतिक्रमण जर तुम्ही म्हणत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही चालवलेल्या नगर आयुर्वेदिक कॉलेजला तुम्ही बळकून कोणाला दाबून ते ताब्यात घेतलं याचं उत्तर पण तुम्ही लोकांना दिलं पाहिजे. तुम्ही ठामपणे सांगा ना की हे नगरचं आयुर्वेदिक कॉलेज आमच्या आजोबांनी आमच्या वडिलांनी उभं केलं, हे बोला. ते कोणाचं होतं, गुन्ह्यांनी सुरू केलं, त्याच्यामध्ये कोणी संस्था सुरू केली, ती संस्था सुरू करताना तुम्ही कसं त्याच्यावर अतिक्रमण केलं, अतिक्रमण केल्यानंतर कसं ते पूर्ण ताब्यात घेतलं, ताब्यात घेतल्यानंतर ते कॉलेजच्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून फक्त आणि फक्त पक्षाचं कार्यालय म्हणून त्या ठिकाणी आपले ऑफिसेस बांधले गेले आणि चालवलं गेलं. आम्ही हे पाप कधी केलं नाही. स्वतःच्या कर्तृत्वावर पद्मभूषण कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, मी असेल, आम्ही स्वतःच्या जमिनी त्या ठिकाणी घेऊन कॉलेज उभे केले, मुलांना शिकवलं, पण लोकांच्या जमिनी कधी बळकवल्या नाही.
आम्ही कधी खंडण्या घेतल्या नाही आणि म्हणून ह्या निवडणुकीला मगाशी पण गाडीत बसताना आपल्याला एक जण म्हटलं अजिबात टेन्शन घ्यायचं काम नाही. म्हणजे टेन्शन मला नाहीये, टेन्शन तुम्हाला होईल. मला काय टेन्शन आहे, मी आहे इथंच आहे. लोकसेवेच्या जनसेवेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लोकांची सेवा त्या ठिकाणी करत राहणार. जेवढे दुष्काळ भागातले लोक असतील, जिरायत भागातले शेतकरी असतील, त्यांना कुठेतरी त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम आपण करतोय. मला संरक्षणाची गरज नाही. पण तुम्ही जर त्या ठिकाणी चुकीचं बटन दाबलं तर जो काय काळ तुम्ही दहा पंधरा वर्षापूर्वी या परिसरामध्ये पाहिलेला आहे तो पुन्हा येईल. तो काळ जर तुम्हाला परत आणायचा असेल तर हा निर्णय तुमचा आहे.
तर यावेळी बाबासाहेब हराळ, संदेश कारले, रामदास भोर, राजेंद्र भगत यांसह भाजपा शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I, Shivsangram, Rasap महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचार फेरीचा शुभारंभ नगरमधील ग्रामदैवत श्री विशाल गणपती माळीवाडा येथे सकाळी नऊ वाजता आरती करून आणि नारळ वाढवून करण्यात आला. शिवसेनेचे माजी आमदार अनिल राठोड, भाजपाचे सुवेंद्र गांधी, अभय आगरकर तसेच सर्व महायुतीचे पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते यांची यावेळी उपस्थिती होती.
नगर शहराचं ग्रामदैवत विशाल गणपतीला नारळ वाढवून प्रचाराची सुरुवात तर केव्हापासूनच झालेली आहे, परंतु आज नगर शहरामध्ये शिवसेना आणि भाजप पार्टी आणि मित्र पक्ष यांच्या वतीने या ठिकाणी आघाडीचा आम्ही प्रचार फेरीला सुरुवात करत आहोत. खरं म्हणजे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्या निमित्ताने युतीच्या वतीने सगळ्या बांधवांना अनेक अनेक शुभेच्छा. आणि आपण पाहिलं असेल का सगळ्यात जास्त प्रतिसाद या नगर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये कोणाला असेल तर ते युतीचे उमेदवार डॉक्टर सुजयजी विखे यांना आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला खात्री आहे का शंभर टक्के विजय होणार तो भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्र पक्षाचाच होणार आहे, हे आता आम्हाला खात्री झालेली आहे. आणि म्हणून सगळे कार्यकर्ते अत्यंत उत्साहामध्ये आहे या नगर शहरामध्ये आणि प्रचंड रॅल्या काढून या नगर शहर पूर्णपणे पिंजून काढू, लोकालोकाच्या घरापर्यंत जाऊ आणि मोदीजींनी जो संदेश दिलेला आहे तो संदेश आम्ही त्यापर्यंत पोहोचवणार आहे. आता एक नगर शहरामध्ये एक जी घोषवाक्य ते अत्यंत प्रसिद्ध होत आहे का मत भूल कमल का फूल या मत भूल कमल का फूल, याद रखा तो आबाद है, भूल गया तो बर्बाद है. आणि त्या पद्धतीने आज सगळीजण शिवसेना भारतीय जनता पार्टीचा प्रचार करतात.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.